हे संपूर्ण विश्व निर्माण करणारे आणि देवी देवतांनाही निर्माण करणारे देवादिदेव महादेव आहेत. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की देवादिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या सहा संतानाविषयी आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. आपल्या सनातन धर्माचा सांस्कृतिक जो इतिहास आहे तो वेद पुराण या ग्रंथाद्वारे आपल्याला मिळतो आणि त्याच्यापैकीच एक आहे shivpuran. आणि या शिवपुराणातील सुंदर अशा कथांच्या मध्ये वर्णन आहे की भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या संतानाविषयी, कार्तिकी आणि भगवान गणेश यांच्याविषयी माहिती शिवपुराणामध्ये आहेच. परंतु याच्या व्यतिरिक्त भगवान शिवशंकराच्या आणखी संतान होत्या आणि या संतानांची नावं काय, आजही त्यांची पूजा भारताच्या अनेक ठिकाणी केली जाते, त्याचं रहस्य या व्हिडिओमधून आज आपण जाणणार आहोत. शिवपुराणामध्ये भगवान शिवांच्या सहा संतानांचा उल्लेख केलेला आहे की ज्याच्यामध्ये तीन पुत्र आणि तीन कन्या असा उल्लेख केला आहे. भगवान कार्तिक, गणपती बाप्पा यांच्याविषयी आपल्या सगळ्यांना माहिती, जाणकारी आहे त्याची. याच्या व्यतिरिक्त भगवान शिवशंकरांच्या आणि माता पार्वतीच्या तीन मुली आणि तीन पुत्र आहेत. भगवान शिवशंकरांच्या तिसऱ्या मुलाचं नाव म्हणजे आयप्पा आहे. दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आयप्पाची पूजा केली जाते, भक्ती केली जाते. तर या तीन मुलाव्यतिरिक्त भगवान शिवशंकराच्या तीन मुली होत्या आणि या तीन मुलींची नावं म्हणजे अशोक सुंदरी, ज्योती आणि वासुकी. अत्यंत दिसायला या सुंदर मुली भगवान शिवशंकराच्या आणि माता पार्वतीच्या. संपूर्ण विश्वाचं तेज एकाच ठिकाणी आलं असं होतं. माता पार्वतीची सावतर मुलगी सुद्धा एक होती. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पहिली मुलगी म्हणजे अशोक सुंदरी. भगवान शिवशंकर तपश्चर्यामध्ये लीन असताना माता पार्वतीला एकटं वाटत होतं आणि त्यावेळी माता पार्वतीच्या मनामध्ये एक इच्छा तयार झाली की मला एक सुंदर अशी मुलगी असावी की जिच्यामुळे माझा एकांतपणा दूर होईल, कैलासावरती आनंद सगळीकडे होईल. आणि त्याच ठिकाणी माता पार्वतीने आपल्या मनामध्ये इच्छा व्यक्त केली आणि कल्पवृक्षाच्या झाडाखाली माता गेली आणि कल्पवृक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशोक सुंदरी सुंदर अशी मुलगी त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि दुसरी मुलगी म्हणजे ज्योती.
भगवान शिवशंकराच्या तेजापासून निर्माण झालेली ही दुसरी मुलगी ज्योती. असंही त्या ठिकाणी सांगितलं जातं. दुसरी कथा की पार्वती मातेच्या कपाळातून निघणाऱ्या तेजापासून जी मुलगी प्रकट झाली तिचं नाव ज्योती. ज्वाला देवी सुद्धा म्हटलं जातं, ज्वाला माता म्हटलं जातं. आणि भगवान शिवशंकराची तिसरी कन्या माता पार्वती यांची, तिसऱ्या कन्येचं नाव वासुकी आणि हीच ती पार्वती मातेची सावतर कन्या म्हटलं जातं, सावतर मुलगी. वासुकीच्या जन्माचं रहस्य म्हणजे भगवान शिवशंकराच्या घामापासून तयार झालेली ही मुलगी. एकदा भगवान शिवशंकरांनी आपला घाम सापांची देवी आणि या देवीच्या प्रतिमेवरती तो घाम पडला आणि वासुकीचा जन्म. मनसा देवी सुद्धा म्हटलं जातं. आजही बंगालच्या कित्येक भागामध्ये मनसा देवीचं पूजन त्या ठिकाणी केलं जातं, भक्ती केली जाते. या तिन्ही बहिणींची चर्चा ही कित्येक लोकांच्यापर्यंत पोचलीच नाही, ही नावं कित्येक लोकांना माहीत नाहीत. परंतु आपल्या भारत देशाच्या कानाकोपऱ्यात कित्येक ठिकाणी या तिन्ही देवींची या ठिकाणी पूजा केली जाते. तर अशा प्रकारे भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची ह्या सहा संतानांची रहस्य. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे देव म्हणजे भगवान शिवशंकर, अखंड या सृष्टीचे निर्माता आणि शेवट यांच्याच हातात आहे. सगळ्या देवांची आपण पूजा अर्चा केली तर भगवान शिवशंकराची पूजा जर केली तरच आपल्याला त्या सगळ्या देवांच्या पूजेचं फळ मिळतं. त्यामुळे भगवान शिवशंकराची पूजा अर्चा नक्की करा, माता पार्वतीची पूजा अर्चा करा, नमन करा, ओम नमः शिवाय नामाचा जप करा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर ओम नमः शिवाय अशी एक कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.